हॅलो फ्रेंड्स, मकर संक्रांतीचे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज आपण मकर संक्रांतीनिमित्त तीळ गुलकंद कसा बनवायचा हे बघणार आहोत. चला तर पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर Annapurne Sadapurne Deep's Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा तीळ गुलकंद बनवायला सोपा आणि खायला खूपच टेस्टी लागतो. सर्वात अगोदर तीळ गुलकंद बनवण्यासाठी इथे आपण पोलपाट व लाटणे याला व्यवस्थित तूप लावून घेतलेले आहे. इथे मी साजूक तूप वापरलेले आहे. तुम्ही तेल किंवा डालडा तूप वापरू शकता. दोन्हींना अगदी व्यवस्थित तूप लावायचे आहे, जेणेकरून लाटताना तीळ लाटणे किंवा पोलपाट यांना चिकटणार नाही. यानंतर आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण 1 कप पांढरे तीळ घालणार आहोत. मीडियम फ्लेमवर आपण तीळ व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तीळ भाजत असताना ते कंटिन्यू हलवायचे आहेत, जेणेकरून ते डागणार नाहीत. 4 ते 5 मिनिटांनी तीळ छान भाजून फुलले आहेत, तुम्ही बघू शकता. लगेचच आपण हे तीळ एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. त्याच कढईमध्ये आपण या ठिकाणी 3/4 कप साखर इथे घालणार आहोत. साखर लवकर विरघळण्यासाठी इथे आपण गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवणार आहोत. अशा प्रकारे साखर सर्व बाजूने गरम होईल या पद्धतीने आपण व्यवस्थित हलवून घेणार आहोत. थोड्या वेळाने तुम्ही बघू शकता साखरेला पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. अजून थोड्या वेळाने तुम्ही बघू शकता साखरेचा पूर्ण पाक तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. यामध्ये आपण आता 1 टेबलस्पून गुलकंद इथे घालणार आहोत. आपण इथे तीळ गुलकंद पट्टी बनवणार आहोत, त्यामुळे इथे आपण 1 टेबलस्पून गुलकंद घालणार आहोत. तुम्हाला जर अजून स्ट्रॉंग फ्लेवर हवा असेल तर तुम्ही अजून गुलकंद घालू शकता. यानंतर इथे मी काही गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या बारीक बारीक कापून घेतलेल्या आहेत, त्या आपण आता यामध्ये ॲड करूया. यामध्ये मी थोडासा रेड फूड कलर ॲड करत आहे. फूड कलर ऑप्शनल आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. यानंतर पाक थोडासा घट्ट झालेला आहे. आपण गॅस चालू करून तो पुन्हा थोडासा वितळवून घ्यायचा आहे. पाक व्यवस्थित वितळला की आपण गॅस बंद करून त्यामध्ये भाजलेले तीळ ॲड करणार आहोत. तीळ ॲड केल्यानंतर आपण अगदी झटपट तीळ व पाक व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे सर्व बाजूने मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपण हे सर्व पोलपाटावर काढून घेतलेले आहे. लाटण्याने अशा प्रकारे हळूवार लाटून घ्यायचे आहे. हा साखरेचा पाक असल्यामुळे खूप जास्त लवकर घट्ट होत नाही, पण जर गुळाचा पाक असेल तर तो खूप जास्त लवकर घट्ट बनतो. अशा प्रकारे हाताने बाजूने आपण याला आकार देऊन घेऊया. हाताने गोलाकार आकार देऊन अशा प्रकारे आपण पातळ अशी तिळपट्टी लाटून घेतलेली आहे. पूर्ण लाटून झाल्यानंतर आता हे तीळ पूर्णपणे कडक बनलेले आहेत. याचा आकार आता अजिबात चेंज होणार नाही. आता आपण चाकूने अशा प्रकारे यावर कट देऊन घेऊयात. कट देताना अगदी फोर्स लावून आपल्याला चाकूने प्रेस करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही यावर कट देऊ शकता. इथे आपण उभे व आडवे कट देऊन घेतलेले आहेत. ही तिळपट्टी आता आपण उचलून बघूयात. सहजपणे ही पोलपाटापासून निघून आलेली आहे. दोन्ही बाजूंनी याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, ते अतिशय छान आलेलं आहे. अशा प्रकारे या कटवर एक प्रेस करायचं आहे, जेणेकरून याचे तुकडे पडतील. सुरुवातीला जरी तिळपट्टी वातड असेल तरी ती थोड्या वेळाने कडक बनते. अशाच प्रकारे कटवर आपण याचे तुकडे करून घेणार आहोत. आपली छान अशी तीळ गुलकंदची पट्टी तयार झालेली आहे. यामध्ये ॲड केलेले गुलकंद व त्यासोबतच गुलाबाच्या पाकळ्या यामुळे तिळपट्टी अगदी सुंदर दिसत आहे आणि त्यासोबतच याची टेस्ट सुद्धा तितकीच अप्रतिम आहे. या मकर संक्रांतीला तुम्ही ही तीळ गुलकंदाची रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Annapurne Sadapurne Deep's किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.